सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक तीन हजार सहाशे नव्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड आवक दोनशे सत्तेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे सातारा आवक एकशे एक्क्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव आवक चाळीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे सोलापूर आवक बत्तीस हजार पाचशे चौतीस क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे अमरावती फळं आणि भाजीपाला मार्केट आवक तीनशे एकोणचाळीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास ला व्हिडिओला लाईक ला करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान